पर्यंत तुम्हाला समजून सांगतो. ही म्हणजे पाच पावली खरी मेन ही.
बरोबर.
बरोबर आहे? आपली ती झाली, ती हाऊस झाली.
बरोबर.
काय झाली?
हाऊस.
ती हाऊस झाली. हे खरं मेन पाच पावली म्हणजे काय असतं की जसं तुमच्या दरवाजामध्ये जागरण गोंधळाचा कार्यक्रम घरामध्ये, तुम्ही कसं प्रत्येकाला आमंत्रण द्यायला गेलं, बिगर आमंत्रणाचं कोण आलं का? नाही. एकाला जरी कुणाला समजा हळदी कुंकू नाही भेटला, आमंत्रण नाही भेटलं, जो मनाने आला तो लगेच तुम्हाला 10 वेळा बोलून दाखवून बघा, सांगितलं नाही तरी आलो म्हणून काय नाही.
बरोबर.
असं तसंच असतं आपल्या घरी देवकार्य, देव पण असायचे, देव कोणासाठी मोकळा नाही, बरोबर आहे का? त्याला आमंत्रण दिलं तर तो येतो, तसा येत नाही, बरोबर आहे का? ही पाच पावली म्हणजे काय, आपल्या दरवाजात देवकार्य आहे, त्या देवकार्यासाठी देवाला आमंत्रण देण्यासाठी पाच पावली असते. लोकांचं पाच पावली का करतात नाही का, तर या पाच पावलीचा अर्थ तो असतो, आपण जे काय सगळे देव मांडले, नैवेद्य मांडले, म्हणजे तुमच्या हाताने एखाद्या देवाला कोणाला राहिल्या साल्या चुकून मानपान राहतो, नाही तर एखादी भक्तीन बघत भक्तीन गादी मला मानपान दिला नाही, त्याला हे कळणार नाही की पाच पावली झालेली. आपल्याकडे शब्द राहतो, हे पाच पावली केली होती, राहिल्या साल्याला मानपान आपण कुठं दिलाय? पाच पावली. तो देवांचा मानपान देवदेव्यांचा दिलाय. हा उर्वरित जो बाकीचा मानपान साईडचा आहे हा राखणदार, सगळ्या राखणदारामध्ये राखणदार एकच, तो कुठला म्हसोबा असो, चेडा असो, किती 52 चेडा असो, नाही तर कुठल्या पिपळा खालचा असो, नाही झाडाखालचा असो, सगळ्याला एकच मानपान, सगळ्या चेड्यांचा तो मानपान त्याचा आपण दिलेला आहे, बरोबर आहे का? जे काय अंड दिलंय, दही भात दिलाय, रोड दिलाय, त्याचे जे काय त्याला लागतंय ते दिलेलं आहे आपण. इथपर्यंत ही पाच पावली म्हणजे खऱ्या अर्थाने इथून देव आपल्या गादीवर येत असतो कार्यक्रमाला. हा बरोबर, इथपर्यंत आपलं झालं. बरं, हे सगळं करत असताना आपण जो काय तुमचा देवदेवाचा कार्यक्रम केलाय, कार्य केलेला आहे, हे सगळं गोड्यावर केलेलं आहे. याचं कारण सांगतो, लोक म्हणतात आंबाबाई काळूबाई आई मग बकर कोंबडं नाही, मग देव बसत नाही, देवाचा कार्यक्रम कसा होत नाही. ज्या बोलणाऱ्यांनी त्यांनी सांगा कुठल्या शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे की त्या देवाला बकर कोंबडं लागतं? कुठल्या कुठल्या शास्त्रात लिहिलंय का? मेन गोष्ट आपला मावळ तालुका झालं, आपला महाराष्ट्र झालं, हा मेन म्हणजे पाया वारकरी संप्रदायावर चालणारा, बरोबर आहे का चुकी? कुठल्या शास्त्रामध्ये कुठल्या देवाला पशु दिले नाही. आपण सनातन जो देव पुजतो तो सनातन धर्माचा माणूस असतो, बरोबर आहे का? आणि आपला हिंदू धर्माचा माणूस, हिंदू धर्मामध्ये कुठल्या शास्त्रामध्ये देवाला बकरं कोंबडं लिहिलं नाही, देवाला बकरं कोंबडं नाही, देवाला बळी लिहिलेला आहे. बरं, हा बकरा कोंबड्याचा बळी लिहिलेला नाही. बळी 5 प्रकारचे असतात शास्त्रामध्ये, बळीचे 5 प्रकार आहेत. त्या 5 प्रकारच्या बळीमध्ये एक कवाळ येतं, एक लिंबू येतं, ऊस येतं, अद्रक येतं आणि चिंच येतं. हे शास्त्रामध्ये 5 बळी आहेत देवाचे. त्या 5 बळीमधला एक बळी लोकांनी काढून टाकला आणि ते 4 पायाचं आणलं तिथं. मग 4 पायाचं देवाच्या कुठल्या शास्त्रात लिहिलेलं आहे का? माणसाने ज्या ज्या माणसाच्या अंगात वारा संचार येऊन तो खराला का खोटाला कोणी बघितलं नाही, आपण का गुरु व्हायला गेलो नाही, बरोबर आहे का? ज्या शिष्य असतो तो सांगता असतो खरं का खोटं. मग त्यांनी अंगात येऊन सांगितलेलं आहे की मला 4 पायाचं दे बाबा, बरोबर आहे ना? मग 4 पायाच्या मध्ये भरपूर प्राणी आहेत, एक तर बकरच आहे का?
बकरं जगा एकटं, कुत्रं पण आहे, कापतात का लोक? का ज्यांनी वार त्यांनी सांगा, मग मला चार पायाचं मग कुत्रं कापायचं होतं, ते मान्य करून घेईन का तो? घेईन का दुसरं चार पायाचं? बकरच घेईन का? जीभ चाटाळे, जिभेला खायला लागतं, प्यायला लागतं, बरोबर आहे का चुकी? आज तुमचे जर बकरं असतं ना, आता मिरवणूक मला दोन ते तीनच चार टाळकी अशी ती पेलेली दिसली. बकरं जर असतं ना, मी म्हणतो अर्ध निम्म आलेली नाही का लोक तुमच्या पेलेली आली असती, आली असती का नसती? आणि मुद्दा म्हणून पुढे येऊन चार पाच वेळा नाचली असती. हे तर जाऊ द्या, मुरळी सोडून स्वतःच गडी नाचला असता पुढं मांडवात. होतं का ना असं बऱ्याच ठिकाणी? जागरण गोंधळाला जर बकरं असलं ना, तिकडं तुमचं इकडं पार्ट्यात चालणार, तुम्हाला अर्ध निम दारूचे बॉक्स का तुमच्या खपतील, खपतील का नाही? देवकार्य आहे, देवकार्यासाठी देवकार्य स्वच्छ सुंदर झालं पाहिजे. देवकार्य जर आपण पशुहत्या बकरं कोंबडं जर कापलं तर देवकार्य नाही का? आपण देवकार्य का करतो माणूस? सुख शांती घेण्यासाठी. तुम्ही हे देवकार्य करा, कायसाठी घेता? सुख आणि शांती घेण्यासाठी. एखाद्या मुक्या जनावराचा इथं जर बळी देऊन ते सुख घेता येईल, म्हणजे कुणाला मारून सुख घेता येईल? सुख हे स्वच्छ सुंदर गोडव्याचं असावं. मग आपले स्वच्छ सुंदर गोडव्याचा मार्ग केल्याने घरात गोडवा होतो. तिखट तिखट केल्याने तिखट होत असतं. अख्ख्या कार्यक्रम तिखट होती. आता दोन तीन जणांनी केला असं तिखट कार्यक्रम, बरं दोन तीन जरा बायांनी दाबून झालं, वाचलं, नाही तर आले होते डांग डिंग डिंग करीत इथं. बरोबर आहे का नाही? हे अशा लोकांनी मी तर म्हणतोय ना, देवकार्यात यावंच नाही. देवकार्य हे चांगलं झालं पाहिजे. आणि एखादा माणूस झालं, आज तुम्ही झालं, देवकार्याला सोपा पैसा काही कमी पैसा लागत नाही. 4-2 रुपये तुमचं खर्च झालेला असते, त्या खर्चाचा इदोस करायचा आणि येऊन ते नाचायचं. यासाठी हे बकरं कोंबडं आपल्या शास्त्राला पण चालत नाही आणि ह्या आपल्या जे हे करणाऱ्या माणसांना पण ते चालत नाही. बरोबर आहे का नाही? त्यासाठी आपला कार्य हा सुंदर गोडव्याचा झालेला आहे. आपला हिंदू धर्म जर टिकवायचा असेल, सनातन धर्म टिकवायचा असेल, तर या मावळ तालुक्यामध्ये सगळ्यांना माझा हात जोडून नाही, सगळ्यांच्या पायाला हात लावून मी सांगतो, जागरण असू, गोंधळ असू, तुमच्या लग्नाचं जागरण असू, कुठलं जागरण असू, देवकार्य हे गोडव्याचं करा, तुमच्या घरात गोडवा होईन. कुठल्या भक्ताचं बिक्ताचं ऐकू नका. ती बकर कापतो जर म्हणला ना बकर लागतं, तुझ्या घरी दोन आणून देतो देतो म्हणायचं, तिकडं ठेव बरं, माझ्या दरवाजला कार्यक्रम हा गोडव्याचा कर, एवढंच म्हणायचं. बरोबर? मान्य?
माऊली, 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 ते ताट घे ना. माऊली.